शेतीचा प्रगत देश म्हणून आपण इस्रायल या देशाकडे बघत असतो. इस्रायल या देशाकडे प्रगत शेतीमध्ये प्रगत देश म्हणून याच्या याच्यामुळे बघितलं जातं की हा देश पाणी व्यवस्थापन योग्य रीतीने करतो. तर महाराष्ट्रामध्ये तसेच काही शेतकरी आहेत की ते शेती करत असताना लाखोची उलाढाल एकरी करत असतात, हे कधी आपण वाचलं असेल किंवा बघितलं असेल. तर असेच एक महाराष्ट्रातले शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत की त्यांनी एकरी उत्पादन सुरु- सुरुवातीलाच त्यांना एक प्रश्न विचारतो. त्यांची शेती बघा, शेडनेटमध्ये त्यांनी सोयाबीन पीक घेतलेलं आहे, वीज उत्पादनाचा प्लॉट आहे, ती एकरी सोयाबीनचं उत्पादन किती घेतात हे आज आपण त्यांना विचारणार. पहिला प्रश्न तुम्हाला की तुम्ही शेतीमध्ये एकरी उत्पादन किती घेतात, कारण तुमची जी शेती आहे खूप वेगळी, तुम्ही इतर शेत शेतकऱ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करताय शेतीमध्ये. शेडनेटमध्ये तुम्ही सोयाबीन घेताय, तर तुम्ही एकरी सोयाबीनचं उत्पादन किती घेता?
मी एकरी सोयाबीनचे उत्पादन पंधरा, अठरा ते वीस क्विंटलपर्यंत घेतो. तर हे शक्य आहे नवीन तंत्रज्ञान आणि नवीन औषधी आणि बुरशीनाशक खतं या.
तर तुम्हाला नक्कीच आता प्रश्न पडला असेल की उत्पादन घेतात कसं, तर नक्कीच तुम्हाला एक हे लागलं असेल की यांचा मोबाईल नंबर आणि यांचं आपण यांच्याकडून विचारून घेणार नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर. तर तुमचं सुरुवातीला नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव रमेश बापूराव बांडगे, मुक्काम पोस्ट किर्ला, तालुका मंठा, जिल्हा जालना. माझा फोन नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी वीस सत्तेचाळीस नव्याण्णव.
सुरुवातीपासून कसं पिकाचं नियोजन केलं होतं, बीज प्रक्रियेपासून तर काढणीपर्यंत, आपण त्यांना स्टेप बाय स्टेप विचारूया. तुम्ही वाहनाची निवड केली योग्य रीती, तर ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बीज प्रक्रिया कोणत्या औषधाची केली होती?
बीज प्रक्रिया आपण एव्हरगोल्ड औषधाची केली होती. आणि हो, बाहेर बाहेर कंपनीचे एव्हरगोल्ड.
एव्हरगोल्ड बाहेरचं एव्हर एव्हर त्यानंतर काही म्हणजे रोप व्यवस्थित झाल्यानंतर किंवा थोडं त्याच्या मोठं मोठं झाल्यानंतर काही ड्रेंचिंग वगैरे केली होती का कोणत्या?
हो, आपण याला ड्रीपद्वारे एव्हरगोल्डची ड्रिंचिंग केली होती.
एव्हरगोल्डचीच केली होती. म्हणजे बुरशी ज्यांना आजार जे जमिनीतून पिकांना लागत असतात त्या त्यापासून पीक आपलं वाचवण्यासाठी एव्हरगोल्डची ड्रेंचिंग त्यांनी केली होती. आणि ते तुम्ही आता ते उत्पादन सांगितले, तर रहस्य काय नेमकं तुमचं पिकाचं? एवढं तुम्ही उत्पादन घेताय दरवर्षी, तर रहस्य काय, कोणते उत्पादन तुम्ही वापरता?
उत्पादन आपण सत्तर ते ऐंशी टक्के बाहेर या कंपनीचे वापरतो.
बाहेर कंपनी वापरता.
त्यामध्ये विविध बुरशीनाशक, कीटनाशक, त्यानंतर विविध असे की टॉनिक वगैरे. आता आपण याचा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि चांगल्या प्रकारे बियाणं निर्मितीचा मानस ठेवून आपण शेतीमध्ये प्रयोग आणि उत्पादन वाढवतात.
हे बघा, एकच झाड आहे शेतातला. त्यांनी बरं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता, तुम्ही फुलावस्थेत असताना कोणती फवारणी पिकावरती केली?
त्याच्यावर फुलावस्थेमध्ये असताना बाहेर कंपनीचं वाय
वायगो वायगोची फवारणी केली होती. त्यानंतर त्यांना तुम्हाला खूप छान असा रिझल्ट आला.
आणखी काय सांगाल शेतकऱ्यांना बाहेर?
की बाहेर कंपनीचे जे उत्पादन आहे हे उत्पादन चांगल्या प्रकारे रिझल्ट देत असून यामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारचे सोल्युशन मिळण्यासाठी सगळे काही प्रोडक्ट या कंपनीकडे उपलब्ध असल्यामुळं की आपण पिकाचं भरघोस उत्पादन घेऊन उत्पन्न वाढीच्या दृष्टिकोनातून सगळं काही आपल्याला या माध्यमातून व्यवस्थित करता येतं.
तर आता हरभरा पेरणीला सुरुवात केलेली आहे तुमच्या गावात किंवा जिल्हाभरात किंवा महाराष्ट्रभरात, तर हरभरा पेरणी करताना बेसिक पत्रे तुम्ही कोणत्या औषधाचे कराल?
शक्यतो एअरगोल्ड चांगले.
एवरगोल चांगलं आहे, कारण बुरशीजन्य आजार खालून लागत.